नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्राचा अध्याय 14 वा आणि 18 वा अध्याय वाचल्याने घरात काय होते, ह्या दोन अध्यायांचे महत्त्व काय, फायदे काय काय होतात आणि का हे दोन अध्याय प्रत्येक स्वामी भक्ताने विश्वासाने मनोभावाने रोज त्याच्या घरात वाचायला हवे. मित्रांनो, 14 वा अध्याय आणि 18 वा अध्याय यामध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती आहे की आपल्या सर्व अडचणी, सर्व दुःख हे दोन अध्यायाच्या वाचनामुळे दूर होतात, ज्यामुळे आजही बऱ्याचशा भक्तांचे सगळे संकट दूर होतात, अडचणीतून मार्ग निघतो, शिवाय आपल्या मनाला शांतता सुद्धा मिळत असते. मित्रांनो, एखादे गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा घरावर किंवा कुटुंबावर येते, सगळे रस्ते बंद झालेले असतात वाटायला लागते, त्यावेळेस या दोन अध्यायाने आपल्याला मार्ग मिळतो. मित्रांनो, या दोन अध्यायाचा प्रत्येक अक्षर एका मंत्राप्रमाणे आहे. आपले आजार नष्ट होतात, दुःख दरिद्री नष्ट होते. मित्रांनो, आपल्या घरात याचे वाचन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, अनेको दोष दूर होतात, पितृदोष असू द्या किंवा वास्तुदोष दूर होतात. मित्रांनो, खास करून 14 वा अध्याय वाचल्याने प्राणघातक किंवा दुःखापासून स्वरक्षण आपल्याला लाभते, आपले रक्षण होते आणि 18 वा अध्याय वाचल्याने संपत्तीचा लाभ होतो, गरिबी, दरिद्री, दारिद्र्य दूर होते आणि पैसा बरकत येऊ लागते. असे हे दोन अध्यायांचे महत्त्व आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी 14 वा अध्याय आणि 18 वा अध्याय रोज वाचायलाच हवे. या अध्यायांचे महत्त्व खूप जास्त आहे. तसे तर संपूर्ण गुरुचरित्र पारायण करायला सांगितले जाते, पण आपण दररोज 14 वा अध्याय किंवा 18 वा अध्याय वाचल्याने आपल्याला खूप लाभ होतात. 18 वा अध्याय किंवा 14 वा अध्याय याची छोटीशी पोथीसुद्धा मिळते. याचे कोणतेही नियम नाही, फक्त शुद्ध शाकाहारी जेवण करावे आणि या अध्यायाचे वाचन आपण दररोज करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हीही 14 वा अध्याय आणि 18 वा अध्याय रोज वाचा. ज्याचे लग्न जमत नाही त्याचे लग्न होते, कोणाच्या संसारामध्ये काहीतरी अडचणी, काहीतरी दुःख कटकटी आहेत त्या दूर होतात, काहींना आजार आहे तो आजार दूर होतो, पैशाच्या समस्या आहे त्या दूर होतात, काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. म्हणून 14 वा आणि 18 वा अध्याय दररोज आपल्या घरात आपण वाचायला पाहिजे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.